एक तारखेला, येणाऱ्या एक तारखेला मंगळवारी आम्ही खूप मोठा भव्य दिव्य असा संग्राम मोर्चा Solapur जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काढत आहोत. या फसव्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काही अ, केलं नाही. मागच्या तीन वर्षात ह्या सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला, पण अस्तित्वात ह्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी खालून देत होते, आता वरून देत आहेत. ही एक प्रकारची अ, हा एक प्रकारचा ची ब्राईब झाली आणि महिला खूप हुशार आहेत, त्यांना माहिती आहे. अ, मागच्या इलेक्शनमध्ये पण आपल्या लोकसभेच्या दिसून आलं. खरं तर परवाचं इलेक्शन लोकसभेचं हे अम, आपल्या देशातलं अतिशय turning point, game changer election होतं, कारण का लोकशाही टिकली, लोकांनी लोकशाही टिकवली, लोकांनी संविधानाचा मान ठेवला. बीजेपीनी सामदाम दंड वापरून सुद्धा लोकांनी लोकशाहीला मतदान केलं, त्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आणि त्याचं Maharashtra त तुम्हाला त्याचे नतीजे त्या ठिकाणी दिसते. शेतकऱ्यांचे मुद्दे ज्याच्यामुळे आम्ही मोर्चा काढणार आहोत. अ, शेतीमालाला हमीभाव अजून मिळत नाहीये या सरकाराकडून. पंचनामे झाले अतिवृष्टीचे, अजूनही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाहीये. तूर असेल, उडीद असेल, त्याची नोंद पण नाहीये. मंगळवेढा तालुका डावलण्यात आलाय काही अ, अ, पिकांपासून, त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी होत नाहीये. रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये. रेशन दुकानात मी तुमच्यासमोर काही शॉकिंग गोष्टी मांडू शकते. आम्ही ह्या दर्जाचा तांदूळ त्या रेशन दुकानामध्ये परवा आंदेगाव अक्कलकोटला देण्यात आला. प्लास्टिक आहे, मी तो स्वतः चावून बघितला आणि तो शिजवल्यावर असा दिसतो. मी तुम्हाला सॅम्पलसाठी ते तुम्हाला सर्क्युलेट करते. रेशन दुकानात अम, लोकांची नावं कट झाली आहेत, माल मिळत नाहीये. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीत दहा पट वाढ झाला. ही अतिशय शॉकिंग गोष्ट या सरकारने केली आहे. पण लाडकी बहिणीमुळे ही दरवाढ जी आहे, ही जो वाढ आहे पाणीपट्टी वाढ, ती कमी करा तुम्ही, शेतकरी सगळे खुश होतील. पण ते पण अजून त्या ठिकाणी करण्या-, करण्यात आलं नाहीये. त्या ठिक-, त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. शेतीचे जे अवजार आहेत, जीएसटी अठरा टक्के अजूनही आहे आणि अठरा टक्के अठरा हजार रुपये वर्षाला घेतात आणि दुसरीकडे सहा हजार रुपये देण्याचं ढोंग हे सरकार करत आहे. परवा सात पॉईंट पाच एच पीचं वीज बिल माफ करण्यात आलं, पण मोस्टली सगळ्या शेतकऱ्यांकडे सात पॉईंट पाचच्या वर एच पी आहे, तर त्याचा वीज बिल तुम्ही कधी, अ, अ, माफ करणार आहात, हा आमचा प्रश्न आहे. त्यानंतर मंगळवेढ्याचा चोवीस गावाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, अजून त्या ठिकाणी नफेखोरांना फायदा होईल असं हे सरकार काम करत आहे. सर्वात मोठा त्यांचा जो नफेखोर आहे तो श्री गौतम अदानी आहे आणि त्यांना फायदा होईल अशा प्रकारचं ते कारभार करत आहेत. एजंटना मदत होण्यासाठी, शेतकऱ्यांचे हाल होण्यासाठी हे सरकार या प्रकारे नियोजन नियोजन पण नाही, नियोजनच नाहीये पण स्ट्रॅटेजी करत आहे. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरर विमानातून येतात. जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता पंच्याहत्तरावा, तेव्हा आम्ही एकोणतीस विमानं या ठिकाणी लँड केलेली. पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं. स्वतः गृहमंत्री असताना त्यांचं फॅल्कन किंवा एमरर जे एटीआर एवढं असतं, आपल्या इथे एटीआर पण लँड होत होते. विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे. तुम्ही किती फसवणार आहात सोलापूरकरांना? आम्ही विमानतळ नाही, आम्ही विमान सेवेची मागणी करतोय. विमान सेवाचा नामो निशान नाहीये तुमच्या एअरपोर्टमध्ये. विमानतळ एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं, आता रद्द करून दिल्लीत दोन मिनिटाचं. अहो तुम्ही अजून किती फसवणार? एअरपोर्ट आमचा आहे, आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली, लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं, आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की एअरपोर्टचं उद्घाटन होतं. म्हणजे नेमकं काय चाललंय तुमच्या इथे? पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं विमान एअरपोर्टचं उद्घाटन करताय, विमान सेवा कधी सुरू करणार? आणि मग मागचे तीन वर्ष काय करत होता तुम्ही? तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का? जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय, किती आपल्या जनतेला फसवतायत. ह्या फसव्या सरकारची आपल्याला रणनीती कळते. या ठिकाणी संक्षिप्त मी तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण का वेळ जाईल, पण सगळं या ठिकाणी लिहिलंय की किंगफिशर एअर कसं दोन हजार नऊ ला सुरू होतं, टेक ऑफ लँडिंग व्हायचे, त्यानंतर पंच्याहत्तर वाढ एमरर आणि फॅल्कन आपण लँड केले. डीजेसी डीजीसीए ने कितींदा परमिशन दिली लँडिंगसाठी. आणि विनोदाचा भाग म्हणजे परवाचं उद्घाटन संध्याकाळी सात वाजता होतं, आपल्या इथे नाईट लँडिंग पण नाही आणि उद्घाटन तुम्ही सात वाजता संध्याकाळी घेता, म्हणजे किती चेष्ट ही. शेवटी लोकांचा तुम्ही धज्जा उडवताय आणि लोकांना तुम्ही फसवताय. आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोललो, ते अधिकारी म्हणाले मॅडम अजूनही एअरलाईन, एअर सेवा, विमान सेवा कधी सुरू होणार आहे अजूनही आम्हाला त्याचा आता पता नाहीये, कोणाशीही बोलणं झालं नाहीये, ना स्टार अलायन्सशी झालं ना इंडिगोशी झालं, कोणत्याही छोट्या जे एटीआर सर्व्हिसेस असतात त्यांच्याशी बोलणं झालं नाहीये. त्या उलट आमचं बोलणं सुरू आहे, पण आम्ही त्याचा जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या समोर त्या गोष्टी आणणार नाही आहोत. पण ह्यांचा खोटं तुमच्या समोर आणणं हे गरजेचं वाटलं. विमान सेवा अजूनही Solapur ला कधी सुरू होणार नाही आहे ह्याची ह्याचा कोणालाही आता पत्ता नाहीये. हे मी क्लिअरली रेकॉर्डवर आणू इच्छित आहे. जोपर्यंत विमान सेवा सुरू होत नाही तोपर्यंत I T company असेल, कोणत्याही कंपनीज असतील, त्या इथे येणार नाहीयेत. तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सरकार केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत. Solapur शहरात अजूनही पाणी पाच सहा दिवसाआड येतं. ह्या वर्षी पाऊस चांगला झालाय, प्रोडक्शन पिकांचं चांगलं झालंय, पण त्यांना एमएसपी फिक्स नसता झाल्यामुळे शेतकऱ्यांचे हाल त्या ठिकाणी होत आहेत. घरकुल योजनेसाठी कोणत्याही गावात गावठाण जमीन नाहीये, म्हणून ही जी प्राईम मिनिस्टर आवास योजना आहे ती महा बोगस आहे. ही फक्त ऑन पेपर आहे, अस्तित्वात कुठेही घरकुल योजना ही अंमलात आणली नाहीये, कारण का कोणत्याही गावांमध्ये गावठाण जमीन राहिली नाहीये. आमच्या अनेक दिवसापासून कलेक्टरना आग्रह आहे की गायरान तुम्ही गावठाणमध्ये कन्वर्ट करा, पण त्याबद्दल पण अजूनही आम्हाला वेळ दिली नाहीये आणि ती प्रक्रिया सुरू नसल्या केल्यामुळे अनेक शेतकरी, अनेक गावकरी ह्या योजनेपासून वंचित आहे. ओला दुष्काळ जाहीर करा अशी आमची मागणी आहे, ते पण अजून करण्यात आलं नाहीये. अनेक गावात ग्रामसेवक आणि कोतवाल नियुक्ती झाली नाहीये, अडिशनल चार्ज सगळ्या ठिकाणी गेलाय. एमएसईबी एका वायरमॅन कडे तीन तीन चार चार चार्ज असतात आणि तो वायरमॅन लोकांचे फोन पण उचलत नाही. डीपी तुम्हाला माहिती आहे, परवाच्या जिल्हा नियोजन मध्ये अडिशनल पैसे देऊन डीपी ठिकठिकाणी लावण्याचा आदेश दिले होते. अजूनही प्रत्येक गावात जे अडिशनल डीपी पाहिजेत ते मिळाले नाही आहेत. वायरमॅन नसल्या कारण शेतकऱ्यांना त्यांचा जीव धोक्यात घालून डीपी दुरुस्तीचे कामं करावे लागतात. बऱ्याच ठिकाणी डीपी सगळे उघडे पडले. तुम्हाला माहिती आहे काही दिवसापूर्वी डीपीची लाईन इलेक्ट्रिक लाईव्ह वायर तळ्यात पडून जवळजवळ चोवीस मशीनचा त्या ठिकाणी दुखापत झालेला. आता माणसांचं होईल का अशी वाट बघायला लावतायत का काय? एमएसईबी कडून खूप अरेरावीचं त्या ठिकाणी व्यवहार चाललाय. बऱ्याच ठिकाणी लाईट लोड शेडिंग, परवा मोहोळ मधून मला सतत फोन येत होते, मोहोळ तालुका, की फक्त दोन तास लाईट होते, तीन तास लाईट होते. आम्हाला चोवीस तास Maharashtra च्या गावांमध्ये लाईट पाहिजे आणि तुम्ही आज दोन तास पण देऊ शकत नाही, ह्याचा आम्ही त्या ठिकाणी निषेध करतोय. नदीला पाणी सोडल्यानंतर वीज पुरवठा पूर्ण वेळ असायला पाहिजे. जलजीवन योजनेच्या माध्यमातून सगळी कामं अपूर्ण त्या ठिकाणी लागले. दुधाला दर मिळाला नाहीये. शेतकऱ्यांनी आवाज केल्यावर कांद्याची जी निर्यात होती ती उठवली.
रेशन कार्ड रेशन धारकांचे बंद पाडलेत. जे दत्तक घेतलेली गावं आहेत तिकडे पण बँका अजून कर्ज देत नाही आहेत. मी हा प्रश्न संसदेत उचललेला, त्यावेळेस सीतारामन निर्मला सीतारामनजींनी उत्तर दिलं. त्यांना हे माहिती नव्हतं की बँका रेड झोन गावां गावांना रेड झोन मध्ये टाकतात, कर्ज मिळत नाहीये. गावातले रस्ते, तुम्ही मोठे मोठे हायवे बनवता पण गावातले रस्ते होत नाहीयेत. अधिकाऱ्याकडे गेल्यावर गाव अधिकारी म्हणतो हा नॉन प्लॅन मध्ये, ठराविक उत्तर मिळतं, हा नॉन प्लॅन मध्ये रस्ता आहे आणि म्हणून आमच्याकडे निधी नाहीये. आमची मागणी आहे की सगळे नॉन प्लॅनचे रस्ते प्लॅन मध्ये घ्या आणि ताबडतोब गावांमधले अंतर्गत रस्ते किंवा दोन गावांना अंतर्गत रस्ते जे जोडणार आहेत त्यांची कामं सुरू झाली पाहिजे. आम्ही निषेध करतो, कारण का खड्ड्यांचं साम्राज्य आपल्या Solapur शहरात आणि गावांमध्ये झालंय. परवाच एका मुलीची मुलाची अंत्ययात्रा तिथून निघत होती, तिथे पण खड्डे आहेत. अजूनही त्या गोष्टींवर सरकार लक्ष देत नाहीये. तळागाळातल्या हे सरकार नाहीये. हे सरकार आता फक्त सत्तेसाठी, स्वतःचे खिशे वाचवण्यासाठी पोकळ सरकार आहे. जसे त्यांचे पुतळे शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे शिवा ज्यांच्या नावावर राजकारण करतात, ज्यांच्या नावावर मतं मागतात, त्या पुतळा पण तो पुतळा त्या पुतळ्यात पण भ्रष्टाचार केला या सरकारने. या सरकारचं काय बोलायचं? एकीकडे वन नेशन वन इलेक्शन मागतात, कारण का पाच वर्ष त्यांना मनमानी करायची, त्यांना पाच वर्षातून एकदाच लोकांच्या समोर यायचंय, खोटी आश्वासनं द्यायची आहेत, लोकांना लाच द्यायची आहे, लाडक्या बहिणीसारख्या योजना आणायच्या आहेत. पाच वर्ष काही काम करायचं नाहीये म्हणून वन नेशन वन इलेक्शन ते कदाचित करत असतील. डीसीसी बँकेकडून शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे अजून कर्ज पुरवठा पुरवठा त्या ठिकाणी होत नाहीये. Maharashtra मध्ये आरक्षणाचे मुद्दे पेटलेत, मराठा, धनगर, कोळी आरक्षण, अल्पसंख्याक आरक्षण, पण सरकार ह्याकडे उगाचच लक्ष देत नाहीये. खोटं आश्वासनं देत आहेत, पण सरकारचा ह्या बाबतीत कोणत्याही गोष्टीचा काही करण्याचा मानस दिसून येत नाहीये. तर अनेक मुद्द्यांवर आम्ही परवा मोर्चा त्या ठिकाणी काढत आहोत आणि तालुक्यातून शेतकऱ्यांना आवाहन करत आहोत. येणारा महाविकास आघाडीचा कदाचित इलेक्शनच्या जाहीर व्हायच्या आधीचा मोठा हा मोर्चा असणार आहे. आम्ही सगळे एकत्रित आहोत. एकत्रित या Solapur जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढणार आहोत. आणि नक्कीच जे लोकसभेत झालं ते तुम्हाला पुन्हा एकदा होताना दिसेल. पण सॉलिड, एक सॉलिड सेक्युलर सरकार आम्ही Solapur ला आणि Maharashtra ला देऊ इच्छित आहोत आणि त्याच पद्धतीत आम्ही काम करणार आहोत. आम्ही शेतकऱ्यांसाठी आहोत, आम्ही कामगारांसाठी आहोत, आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी आहोत, आम्ही महिलांसाठी आहोत. बदलापूरला झालेला पण निषेध करते, त्याच्या पुढे काय झालं, हायकोर्टने ताशेरे ओढले की त्याला हँडकफ नव्हते का, तो विषय वेगळा, त्याबद्दल मी परत तुमच्याशी बोलीनच, पण ह्या अनेक विषयावर आज मला तुमच्या समोर येणं गरजेचं वाटलं आणि आपण देखील मोर्चात सहभागी व्हाल अशी आशा बाळगते आणि तुमचे आभार मानते. महाविकास आघाडीचा जो मॅनिफेस्टो असणार आहे त्याच्यात पण क्लिअर आहे. राहुलजी गांधी म्हणाले कास्ट सेन्सस झाला पाहिजे, त्याशिवाय कोणत्याही इव्हन महिला आरक्षणचं जे बिल ह्या लोकांनी पास केलं ते फक्त नावासाठी आहे. जोपर्यंत कास्ट सेन्सस होत नाही तोपर्यंत हे काही शक्य नाहीये. हे सरकार का कास्ट सेन्सस करत नाहीये ह्यावर आम्ही वारंवार त्यांना धारेवर पार्लमेंटमध्ये धरला.
आणि पोलिसांच्याही कारवाई, प्रतिबंधक कारवाईच्या नावाखाली एकतर्फी कारवाई झाली आहे. आम्ही विचारलं तर ते खाजगी बोलतात की आपण समजून घ्या अधिकारी. पण असा आता विधानसभा निवडणुकीच्या मध्ये कार्य रोखण्यासाठी आपण काय करणार आहोत? निवडणूक आयोगाला?
नाही बघा, निवडणूक आयोग असेल, पोलीस असतील, विद्यापीठ असतील, ह्या सगळ्या ऑटोनॉमस एजन्सीज आहेत. पण मागच्या दहा वर्षात आपल्याला त्यांची त्यांना जी स्वतंत्रता मिळायला पाहिजे त्या पद्धतीत ह्या सरकारने, हिटलरशाही सरकारने त्यांना काम करू दिलं नाही. सतत दबाव, सतत प्रेशर खाली ह्या काही मला आरोप करायचे नाहीत, पण एजन्सीजनी सर्वात उदाहरण असेल तर असं असताना, असं सगळं असताना तुम्ही बघा लोकांनी शेवटी ही निवडणूक ताब्यात घेतली, शांततेत क्रांती घडली आणि डेमोक्रेसी, लोकशाही अजूनही आपल्या देशात जिवंतच नाही पण एवढी पॉवरफुल आहे, तगडी आहे हे लोकांनी दाखवून दिलं. तर ह्या सगळ्या संस्थेसमोर शेवटी लोकशाहीचाच विजय होतो आणि लोकशाहीच टिकून राहणार. कितीही काही दबाव आणला तर शेवटी विजय लोकशाहीचा होणार. ह्या गोष्टीची खंत वाटते की ह्या इलेक् ह्या सरकारकडे विकासाचे मुद्देच नाही आहेत. आज विकासाचे मुद्दे घेऊन ते आपल्या समोर येतच नाही आहेत, पण कुठे दबाव, कुठे पोलिसांवर दबाव, कुठे ईडी. माझ्या लोकसभेच्या वेळेस पण अनेक Solapur च्या नेत्यांवर ईडीची भीती दाखवली, रेडची भीती दाखवली आणि लोकांवर दबाव आणून, लोक दबाव आणून त्यांच्याकडे खोक्याच्या आमिष दाखवून त्या ठिकाणी गेले. पण शेवटी विजय हा लोकांचा झाला. हे नेत्यांचं कदाचित इलेक्शन नव्हतं, लोकांचं इलेक्शन होतं. म्हणून कितीही त्यांनी दमदाटी केली आणि तुम्ही बघा ऐन इलेक्शन मध्ये आता पण कुठेतरी म्हणतायत की ते नेहमी ध्रुवीकरणच्या गोष्टी करतात आपल्या आपल्या देशामध्ये, पण आपलं फॅब्रिक इतकं सेक्युलर आहे, तुम्ही कितीही पेटवा पेटवीचा प्रयत्न केला हे देश कधीही तुटणार नाहीये आणि अखंड भारत हे आम्ही ठेवणार आहोत. इथे कोणत्याही कोणाला कमी लेखणं, कोणाला वर लेखणं ही महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सची नीती नसणार आहे. सर्वधर्म समभाव, लोकशाही, संविधान वाचवणं ह्यावर आम्ही इलेक्शन लढणार आहोत. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत. भीती, ध्रुवीकरण, दंगली पेटवणं, त्यांचे काही लोक, त्यांनी जे भाजपनी काही लोक ठेवलेत नेते मंडळी, त्यांचं काम एवढंच आहे. आज तुम्ही बघा, काही दिवसापासून Maharashtra ला अतिशय आमच्या Maharashtra ला गालबोट जर पोचत असेल ह्यांच्याकडून आमच्या.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.